नमो बुद्धाय. पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिला भाग वाचून दाखवलेला होता. आता आपण दुसरा पाठ वाचूया. ओके, आता दुसऱ्या पाठमध्ये काय लिहिलं आहे? 11वं, कौशलाधिपतीच्या अधीनत्वामुळे शाक्यांना कौशल राज्याचे अनुज्ञेखेरीज आपल्या राज्यसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तत्कालीन राज्यात कौशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते. कौशल देशाचा राजा प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीनचे होते. दुसरं, त्याचे पूर्वज. फर्स्ट, शाक्यच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्त्ववेत्ता कपिलमुनी ह्यांच्या नावावरून पडलेले असावे. दुसरं, कपिलवस्तूमध्ये जयसिंह नावाचा एक शाक्य राहत होता. सिंहनुनी नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहनुनीचा विवाह कंचनाशी झाला होता. त्याला शुद्धोधन, धृतिधन, शुक्लोदन, शाक्योदन व अभिधोनधन असे 5 पुत्र होते. या 5 पुत्रांशिवाय सिंहनुला अमिता व प्रतिमा या नावाच्या 2 कन्या होत्या. तिसरं, त्याच्या कुटुंबाला गोत्र आदित्य होते. चौथं, शुद्धोधनाचा विवाह महामायेशी झालं होतं. तिच्या पित्याचे नाव अजाना व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अजाना हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. पाचवं, शुद्धोधन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखविला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोधन फार श्रीमंत होता. त्याची मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी 1000 नांगर चालत होते. सातवं, तो ईशरामात राहत होता. त्याचे अनेक महाल होते.
जन्मापासून ते प्रव्रजितेपर्यंत होते. हा दुसरा आपला पाठ पूर्ण वाचून झाला आहे. नमो बुद्धाय.